नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या dhanshris kitchen मध्ये स्वागत करते. तर आता तुम्ही काही जण मामाच्या गावाला असाल आणि सोबतच मस्त आंबे, कैऱ्या यांची मजा घेत असाल, तर मी आज तुम्हाला कैरीचा भात दाखवणार आहे, जो की या कैरीच्या सीझनमध्ये तुम्ही छान मस्त असा करून खाऊ शकता. एकदम चटपटीत मसालेदार असा हा कैरीचा भात कसा करायचा, चला बघूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी भात शिजवून घेणार आहे. तर आपण अ, बिर्याणीसाठी जसा भात शिजवतो तसाच आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर मी ते कोहिनूर बासमती राईस जो असतो तो तांदूळ घेतलेला आहे आणि इथे एक वाटी असा मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार घेऊ शकता. आणि आता हा तांदूळ आधी सर्वात आधी आपण छान असा स्वच्छ धुवून घेऊयात एक दोन वेळा. तर मी इथे तांदूळ जो आहे तो छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा भिजवून घ्यायचा आहे. तर वीस मिनिटांसाठी आपण तांदूळ भिजवून घेणार आहोत. तर चला मग वीस मिनिटांनंतर बघूया. तर आता आपण वीस मिनिटांनंतर बघतोय आणि तांदूळ आपण छान वीस मिनिटं असे भिजवून घेतलेले आहेत आणि मी पाच ते सहा मिनिटांआधी, अ, पाणीसुद्धा उकळवायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळवून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण टाकूयात तेल. तर इथे आपण दोन, अ, चमचे तेल टाकतोय, जेणेकरून आपला भात जो आहे तो अगदी चिकट असा होऊ नये, छान, अ, सुटसुटीत लुसलुशीत छान असा व्हावा म्हणून. आणि सोबतच मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि मग त्यामध्ये आपण जो वीस मिनिटं आपण तांदूळ भिजवून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असा भात शिजवून घ्यायचा आहे. भात जो आहे तो, अ, शिजतोय तोपर्यंत आपण काय करूया, कैरी जी आहे ती खिसून घेऊया. तर इथे मी छान अशी ही मोठी अशी कैरी घेतलेली आहे आणि आता ही कैरी आपल्याला ही अशी खिसून घ्यायची आहे. अगदीच बारीक अशी पण नाही आणि अगदीच मोठी अशी पण नाही. या खिसणीने आपल्याला छान अशी बटाटा जसा आपण खिसतो तशीच ही कैरी छान मस्त अशी खिसून घ्यायची आहे. तर इथे आपला भात तयार आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि, अ, चला मग चेक करूयात की भात शिजलाय की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी चमच्याने थोडंसं असं चेक करते. भाताचे कण जे आहेत ते लगेचच असे तुटतायत, म्हणजे भात जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. इथे आपली कैरी पण मस्त अशी खिसून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामधलं आपण पाणी जे आहे ते काढून घेऊया लगेचच.
भात तयार झाल्यानंतर लगेचच त्याच्यामधलं पाणी जे आहे ते नितळून घ्यायचं. वाव, तुम्ही इथे बघू शकता भात जो आहे तो किती लुसलुशीत आणि सुटसुटीत असा झालेला आहे, अगदी चिकट असा झालेला नाहीये. चला तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, जिरे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि ते मीडियम फ्लेमवरती छान मस्त असे एक मिनिटं फ्राय करून घ्यायचे. अगदी जास्त नाही, थोडेसे खमंग असे जिरे भाजून घ्यायचे. तर मी इथे जिरे भाजून घेतलेले आहेत. तर जिरे एका डिशमध्ये काढून घेते. तर आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, ते म्हणजे आपण हे जे भाजलेले जिरे आहेत ते घ्यायचे. त्यासोबतच मी इथे एक पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाची जी चव आहे ती या भातामध्ये खूप छान येते आणि सोबतच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. तर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, त्याच्याने रंग सुद्धा खूप छान येतो. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे. मी इथे खलबत्त्यामध्येच ठेचून घेते. काय होतं, हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्याने त्याची चव सुद्धा आणखी वाढते. त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करून घेण्यापेक्षा तुम्ही खलबत्त्यामध्येच असं वाटण ठेचून घ्या, एकदम चविष्ट असं लागेल. या आधी पण आपण कैरींच्या बऱ्याच रेसिपी बघितलेल्या आहेत. एक तर आपला कैरीचा मेथंबा अगदी व्हायरल गेलेला आहे. तुम्ही जर का अजून तो बघितला नसेल, नक्की आता जाऊन लगेचच बघा. ती सुद्धा रेसिपी खूप छान होते. सोबतच आंबे डाळ बघितलेली आहे. आता कसं आहे, कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या कैरीच्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. सोबतच कैरीचं पन्ह सुद्धा करायला विसरू नका बरं का. कैरीच्या पन्हाची रेसिपी सुद्धा मी अपलोड केलेलीच आहे. या सगळ्या रेसिपीच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नक्की मेन्शन करेन, सो तुम्ही तिथे सुद्धा जाऊन चेक करू शकता. बोलत बोलत आपला लसणाचं वाटण इथे तयार सुद्धा झालेलं आहे. चला तर मग आता फोडणी टाकून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून तेल घेते. तेल छान असं गरम करून घेऊयात. तेल जे आहे ते छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक टेबलस्पून मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी जी आहे ती थोडीशी तडतडली की मग यामध्ये आपण टाकून घेऊयात कढीपत्ता. थोडंसं मिक्स करून घेऊ आणि मग यामध्ये आपण टाकणार आहोत जे आपण भाजलेले जिरे, लसूण आणि लाल तिखटचं जे वाटण केलेलं आहे ते टाकणार आहोत. आणि आता सगळं छान असं थोडंसं फ्राय करून घेऊयात. हा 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 काय खमंग सुगंध येतोय.
आपलं हे थोडंसं भाजून झालं की यामध्ये आपण टाकणार आहोत आपण जी खिसलेली कैरी आहे ती. तर मी इथे कैरी जी आहे ती सगळीच नाही टाकली आहे, कारण की पूर्ण एक कैरी मी जी घेतलेली ती मोठी होती, त्याच्यामधली थोडीशी मी बाजूला ठेवलेली आहे आणि बाकी सगळी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अनुसार म्हणजे तुम्हाला जेवढा आंबट पाहिजे त्यानुसार तुम्ही कैरी टाकू शकता. तर आता छान असं कैरीसुद्धा फ्राय करून घेऊया. कैरी थोडीशी फ्राय करून झाली की मग यामध्ये आपण ॲड करूयात चवीनुसार मीठ. त्यानंतर हळद टाकायची आहे थोडीशी आणि एक टेबलस्पून लाल तिखट. तुम्ही जर का तिखट खात असाल तर तुम्ही इथे तिखट लाल तिखट टाकलात तरीही चालेल किंवा मग काश्मीरी लाल तिखट टाकलात तरीही चालेल. आणि आता हे सगळं थोडंसं परत एकदा भाजून घेऊया. सुगंध तर खूप छान येतोय. फोडणीची कैरी असते ना त्यासारखा असा मस्त सुगंध येतोय आणि तोंडाला आत्ताच पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण कैरी जी आहे ना ती छान अशी भाजून घेतलेली आहे. चला तर मग यामध्ये आता आपण जो आपण शिजवलेला भात आहे तो टाकून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपला भात जो आहे तो अगदी चिकट असा नाही झालेला, छान मस्त लुसलुशीत सुटसुटीत असा आपला भात झालेला आहे. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपला कैरीचा भात तयार आहे. त्याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर टाकूया. वाव, दिसायला पण अगदी सुंदर, खमंग सुगंध, तोंडाला अगदी पाणी सुटलंय बरं का. चला तर मग एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. डिशमध्ये साईडला थोडीशी कैरी ठेवूयात, म्हणजे कसं तोंडी लावायला कैरी एकदम छान लागेल ना. तर इथे आपला कैरीचा भात तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून कुठल्या कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Dhanshris Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.